स्वामी ओम सर्वांना, मी रोहिणी परत एकदा तुमचं स्वागत करते माझ्या चॅनलमध्ये. कालच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगितलं होतं बऱ्याचशा गोष्टी आपल्याकडे आलेल्या आहेत, तर आज एक धमाकेदार ऑफर घेऊन आलेली आहे तुमच्याकडे. आता ऑफर म्हणजे काय, तर ऑफर अशी ऑफर आहे की ह्या वसुबारससाठी एक स्पेशल ऑफर मी तुम्हाला मागच्या व्हिडिओमध्ये सुद्धा सांगितली होती, जी आपल्या गाय वासरूवर होती. जे आहे ही गाय वासरू तुम्ही बघू शकता, एकदम प्रीमियम पॅकेजिंगमध्ये ही जी गाय वासरू आहे, ही गाय वासरू तुम्हाला अशा पद्धतीच्या पॅकेजिंगमध्ये येणार आहे. खूप कमी किंमत, खूप साधी किंमत, म्हणजे अगदी तुम्हाला सांगते तीनशे रुपयाच्या आत तुम्हाला या दोन्हीपैकी कोणतीही एक तीनशे रुपयाच्या आत दोन्ही येणार आहे. म्हणजे ह्याची किंमत पण तीनशे रुपयाच्या नाही चारशे रुपयाच्या आत I think so, तीनशे साडेतीनशे आणि चारशे रुपयाच्या आत तीनशे रुपयाच्या आत असं काहीतरी आहे. तर अंदाज मी तुम्हाला सांगून दिलाय, पण याच्याबरोबर एक स्पेसिफिक ऑफर आलेली आहे. मी डायरेक्टलीच व्हिडिओमध्ये ऑफरबद्दलच का बोलले, बाकी काही बोलले का नाही का, तर व्हिडिओ खूप मोठा होता तो. मागचा कालचा व्हिडिओ वीस मिनिटाचा झाला, म्हणजे मी एवढी बडबड बडबड केली, इतकं मला बोलायला लागलं आणि मला बोलायला लागलं की मी थांब थांबत नाही, त्यामुळे खूप बडबड बडबड केल्यावर मला लक्षात आलं अरे वीस मिनिटाचा व्हिडिओ झाला, बाप रे. त्यामुळे लगेच आजही डायरेक्टली ऑफरबद्दलच बोलते. आजची ऑफर ऑन स्पॉट तुम्ही बुकिंग करणार आहात, म्हणजे समजा आता हा व्हिडिओ तुम्ही बघताय आणि हा व्हिडिओ बघता बघता तुम्ही ऑन स्पॉट लगेच बुकिंग केली, तुम्ही मला सांगितलं ताई मी जस्ट बुकिंग केली, तर तुम्हाला एकदम सिम्पल साधं सोपं मी सांगते, वसुबारसपर्यंत आपल्या जेवढ्या सगळ्या ताई आहेत तोपर्यंत स्पेसिफिकली मुंबई, पुणे, नाशिक, कोल्हापूर इथल्या आपल्या ताई ताईंना नेक्स्ट डे डिलिव्हरी मिळू शकते. फक्त तुमचा जो ॲड्रेस आहे तो सिटीतला असायला हवा, तुम्हाला नेक्स्ट डे डिलिव्हरी मिळू शकते. त्यामुळे जी काही आहे ते हे आपण बघू शकतो की ही जर्मन सिल्वरमध्ये जी गाय आहे, गाय वासरू आहे, आणि ही जी जर्मन सिल्वरमध्ये जी गाय वासरू आहे ही छोटी साईज दीड इंच आणि मोठी साईज सव्वा दोन इंच. याबरोबर तुम्हाला एक धमाकेदार ऑफर म्हणजे काय, तर तुम्हाला या एका गाय वासरूवर सुंदर असं वस्त्र मिळणार आहे पूजनासाठी, सुंदर असं वस्त्र, आणि अगदी साधी सिंपल, खूप कमी किमतीत आहे, खूप थोड्याशा किमतीत आहे, एकदम सिंपल किमतीत आहे. त्यामुळे वरती जो व्हॉट्सअप नंबर दिसतोय त्या व्हॉट्सअप नंबरवर आत्ताच मेसेज करा, तुम्हाला ह्या गाय वासरू बरोबर हे वस्त्र फ्री फ्री मिळणार आहे. कारण वस्त्रावर ठेवून तुम्ही सुंदर अशी पूजा करू शकता. आता मी तुम्हाला ठेवून दाखवते बघा. आता समजा अशा पद्धतीने आपण हे पूजा मांडणी केली, ह्यावर आपण आपलं वस्त्र ठेवलं आणि ह्याच पद्धतीने आपण आपलं गाय वासरू जे आहे असं ठेवलं तर किती सुंदर दिसतंय बघा. तर हे जे वस्त्र आहे हे वस्त्र तुम्हाला ह्या गाय वासरूची पूजा करण्यासाठी फ्री मिळतंय. अगदी म्हणजे मी जसं तुम्हाला सांगितलं तीनशे चारशे रुपये पण खूप झाले, त्याच्या आत इतकं सुंदर तुम्हाला मिळणार आहे. आणि नेक्स्ट डे डिलिव्हरी म्हणजे अगदी दोन दिवसात तुमच्या घरी येईल अशा पद्धतीने तुम्हाला ही डिलिव्हरी मिळणार आहे. सुरुवातीच्या फक्त आणि फक्त वीस ताईंनाच हे गाय वासरू मिळणार आहे. फक्त आणि फक्त वीस ताईंनाच हे गा-, गा-, गाय वासरू मिळणार आहे, कारण स्पेसिफिक ऑफर, ऑफर या वस्त्रावर गाय वासरूची जी मूर्ती आहे ती ठेवू शकता आणि अशा सुंदर पद्धतीने तुम्ही सेवा जी आहे ती करू शकता. मग तुम्ही मोठी घ्या, लहान घ्या, कोणतीही घ्या, आत्ता लगेच तुम्ही बुक केल्यास तुम्हाला ही वस्तू फ्री मिळणार आहे आणि तुम्हाला खूप सुंदर पद्धतीने अशी जी सेवा आहे, आपल्या गाय वासरूची जी सेवा आहे ती तुम्हाला करता येणार आहे. खूप सुंदर पद्धतीने तुम्हाला ही जी सेवा आहे ती करता येणार आहे. अशा पद्धतीने तुम्ही नक्कीच करू शकता. तुम्हाला मी इथे ठेवून दाखवते बघा. अशा पद्धतीने तुम्ही नक्कीच गाय वासरूची पूजा करू शकता. तुम्हाला याबरोबर हे वस्त्र जे आहे ते फ्री मिळणार आहे, ते ऑफरमध्ये आहे. आणि असं घ्यायला गेलं तर बाहेर तुम्हाला, अ, जी वस्तू आहे ती इतकी, म्हणजे हे वस्त्र आहे आपल्याला कोणत्याही पद्धतीच्या पूजनमध्ये, म्हणजे गाय वासरू म्हणा, लक्ष्मीपूजन, गणपती पूजन, कशासाठीही वापरू शकता. त्यामुळे खूप सुंदर पद्धतीची अशी गाय वासरूची मूर्ती आहे. आत्ताच्या आत्ता हा ही जी ऑफर आहे ती सोडू नका, लगेच बुकिंग करा. तर ही एक गोष्ट तुमच्यासाठी मी आणली होती. काल विशेष तुम्हाला एका, अ, व्हिडिओमध्ये सांगितलं होतं की आपल्याकडे, अ, झिबू कॉईनचा कॉम्बो पॅक पण आहे. झिबू कॉईन कॉम्बो पॅक आता हे कशासाठी वापरतात, खूप ताईंनी विचारलं, ताई हे वापरायचं कशासाठी? तर तुम्हाला सांगते, हे झिबू कॉईन जे आहे ते तीन प्रकारामध्ये येतात. पायराईट स्टोन पण येतं, पण ते पायराईट स्टोन जे आहे ते आत्ता मी ठेवलं आहे, मी नंतर तुम्हाला पु-, पुढच्या व्हिडिओमध्ये कधीतरी दाखवेल. पण आता दिवाळीनिमित्त जर का तुम्हाला असं वाटतंय की माझ्या घरात बरकत व्हावी, माझ्या घरात पैशाची आवक व्हावी, तर, अ, तुमच्याकडे संधी प्राप्त व्हावी, पैसा कर्ज मुक्त होण्यासाठी, पैसा तुमच्याकडे ओढून आणण्यासाठी हा ग्रीन झिबू कॉईन वापरला जातो. सेपरेट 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 पण घेऊ शकता, कॉम्बिनेशन जे आहे ते कॉम्बिनेशन पण घेऊ शकता. याच्या मागे आहे ना अशा विशिष्ट प्रकारचं, अ, आता इथे दिसत नाहीये, अ, विशिष्ट प्रकारचं एक चिन्ह असतं, ते चिन्हही मी तुम्हाला दाखवते. तर त्या चिन्हामुळे तुम्हाला, चिन्ह आणि हे नंबर्स आहेत, हे जे लकी नंबर्स आहेत हे तुम्हाला खूप उपयोगी पडतात. खूप ताईंना, खूप लोकांना या झिबू कॉईनचे खूप चांगले असे अनुभव मिळालेले आहेत. स्पेसिफिकली हे झिबू कॉईन आपले खूप जणांनी घेतले आहे. आपले इंस्टाग्राम, यूट्यूब फॅमिली पूर्ण, अ, बऱ्याचशा लोकांनी फेसबुक फॅमिलीवर सगळ्यांनी हे झिबू कॉईन घेतलेले आहे. हा जर का तुमच्या नात्यातील गोडवा संपला असेल तर तुमच्या नात्यातील कोणतंही नातं असू दे, नवरा बायकोचं नातं असू दे किंवा कोणतंही नातं असू दे, त्या नात्यातील गोडवा, अ, हे करण्यासाठी हे झिबू कॉईन आहे. अस-, अ, हे सॉरी रोज क्वार्ट्स कॉईन, कॉईन आहे आणि हे पायराईट कॉईन. आपल्याकडे येणारा पैसा खूप मार्गाने यायचा आहे, खूप लोकांकडे पैसे देऊन ठेवलेत पण येतच नाहीये, तर तो पैसा ओढून चुंबकासारखं काम हे पायराईट करतं. ह्याला गरिबाचं सोनं म्हणतात. चुंबकाचं काम जे आहे ते हे करतं. हे जे आहे पायराईट, पायराईट स्टोन हा आहे झिबू कॉईन. तुमच्या आयुष्यातील गोष्टींना, अ, संधी प्राप्त करून येणा-, आणण्यासाठी, नात्यांमधली छान, अ, जी गोडवा आहे ती नीट करण्यासाठी, नात्यातील गोडवा, अ, वाढवण्यासाठी रोज क्वार्ट्स आणि हा कॉम्बिनेशन सुद्धा फ्री शिपिंगमध्ये तुम्हाला मिळणार आहे. पूर्णपणे फ्री शिपिंगमध्ये हे कॉम्बिनेशन मिळणार आहे. आत्ताच्या आत्ता तुम्ही मागवू शकता. मला स्वतःला म्हणजे मी स्वतः हे, अ, फेब्रुवारी, अ, मार्च मार्चपासून मी वापरते आणि तुम्हाला सांगते याचे अप्रतिम रिझल्ट्स जे मला मिळाले, मी माझा अनुभव शेअर क-, करत बसले तर व्हिडिओ पुरणार नाही. त्यामुळे खूप सुंदर असे जे हे आहे हे मी माझ्याकडे आणि हे माझ्या तिजोरीत ठेवते, देवघरात नाही ठेवत, कारण ऑलरेडी देव खूप आहेत, स्वामींची मूर्ती तिथे, बऱ्याचशा गोष्टी म्हणजे तिथे नाही ठेवत, मी माझ्या तिजोरीत ठेवते. खूप मस्त असे इफेक्ट्स याचे आहेत. अजून एक जी गोष्ट मी काल तुम्हाला दाखवली होती ती म्हणजे कासव. कासव जर का ह्या प्लेटसहित तुम्हाला हवे असेल तर ह्या प्लेटसहित सुद्धा तुम्ही घेऊ शकता. अगेन तुम्हाला सांगेल खूप कमी प्राइसमध्ये आहे, खूप लिमिटेड प्राइसमध्ये आहे. कमीत कमी आपल्या देवघरात ॲक्च्युली प्लेट ह्याच्यापेक्षा छोटी येणार आहे, ही, ही मोठी प्लेट दाखवली आहे मी तुम्हाला, ह्याच्यापेक्षा छोटी येणार आहे. तुम्हाला हवी असेल तर ही पण प्लेट तुम्हाला मिळू शकते, काही हरकत नाही. तर खूप सा अशी सिंपल छान असं कासव तुमच्या देवघरात असावं. आणि हे जे कासव आहे हे आपल्याला तांदूळात ठेवायचं आहे, कारण ह्याच्या मागे जे आहे ह्याच्या मागे आकडे आहेत, तुम्ही बघू शकता. तर हे आकडे असणारे जे कासव असतात ते आपल्याला, अ, तांदळामध्ये ठेवायचे असतात. त्यामुळे तांदूळमध्ये तुम्ही ते ठेवा आणि तुमच्या घरातली बरकत ही लक्ष्मी स्वरूप म्हणून तुमच्या घरातली बरकत आणण्यासाठी तुम्हाला देवाकडे तोंड करून हे कासव ठेवायचं असतं. तुमच्या घरात कासव नक्कीच असावं, ठीक आहे. आता अजून काय, अजून बऱ्याचशा गोष्टी ज्या आज मला तुम्हाला दाखवायच्या आहेत. ल-, दिवाळी आहे, दिवाळीमुळे तुम्हाला जर का श्रीयंत्र हवं असेल तर श्रीयंत्र तुम्ही घेऊ शकता. श्रीयंत्र तुम्हाला आरामात खूप सुंदर असं श्रीयंत्र मिळेल आणि हे श्रीयंत्र प्रीमियम क्वालिटीचं श्रीयंत्र आहे, प्रीमियम अप्रतिम क्वालिटीचं श्रीयंत्र आहे. आपल्याकडे खूप रिझनेबल प्राइस आहे, त्यामुळे तुम्ही अजिबात टेन्शन घेऊ नका. सुंदर तुम्हाला अशा प्राइसमध्ये हे श्रीयंत्र मिळणार आहे. आणि असं बघा, इतकं सुंदर असं श्रीयंत्र, प्रीमियम क्वालिटीचं पंचधातूचं श्रीयंत्र तुम्हाला मिळणार आहे. पंचधातूचं श्रीयंत्र आपल्याकडे इतक्या सुंदर पद्धतीचं असं पंचधातूचं श्रीयंत्र नक्कीच या दिवाळीत तुमच्या घरात काही आणा नका आणू, सोनं चांदी साड्या घ्या नका घेऊ, पण तुमच्या घरात जर का श्रीयंत्र नसेल तर श्रीयंत्र नक्की घ्या, कारण ह्या दिवाळीत आपल्या घरात श्रीयंत्र हे असायलाच हवं. कारण श्रीयंत्र हे विष्णू आणि लक्ष्मीचं आसन मानलं गेलेलं आहे. याच्यात स्वतः लक्ष्मी आणि विष्णू वास करतात आणि ह्याच्याबरोबर कोणीच तुम्हाला सांगणार नाही. मी तुम्हाला अ, तुमची मैत्रीण म्हणून, तुमची फ्रेंड म्हणून तुम्हाला खूप साधं सिंपल एक साधं लॉजिक सांगते. जे लॉजिक असं कोणी सांगत नाही, जे फक्त म्हणजे वस्तू देतात किंवा हे करतात ते सांगणार नाही, पण मी सांगू शकते कारण मी एक वास्तुतज्ञ आहे, ज्योतिषी आहे आणि त्याचबरोबर न्यूमरोलॉजिस्ट पण आहे, जिथे तुम्हाला नंबर्सशी रिलेटेड, तुमच्या ज्योतिषी ज्योतिष वास्तू, तुमच्या कुंडली रिलेटेड, तुमच्या वास्तू रिलेटेड जर का काही हवं असेल तर मी नक्कीच तुम्हाला सांगू शकते. तुमच्या रिल तुमच्या गोष्टींसाठी मी तुम्हाला नक्कीच सांगू शकते. त्याचमुळे मी तुम्हाला श्रीयंत्राबद्दल हे सांगेल की श्रीयंत्र कधीही आपण जेव्हा घेतो ना तर त्याला ना एक टोक असतं, ते एक टोक ना असं पूर्ण मॅच होतं. हे कोणीच सांगणार नाही तुम्हाला की त्याचं ना एक टोक धरून बघायचं असतं. वरचे जे चार पाच टोक असतात बघा, ते एक टोक जे आहे ते असं सरळ सरळ मॅच होणारं दिसलं पाहिजे, ज्याचे टोक सगळे सरळ, ती बाजू जी आहे ती पश्चिमेकडे तोंड करून ठेवायची, पूर्व पश्चिम. आता या श्रीयंत्रामध्ये तुम्ही बघू शकाल तर इथलं जे टोक आहे हे पूर्ण हे आठ टोक म्हणजे अष्टदल ज्याला म्हणतात. यंत्र जेव्हा आपल्या घरात असतं त्या श्रीयंत्राचं महत्त्व काय आहे, श्रीयंत्र का देवघरात असावं, श्रीयंत्र कसं स्थापित करावं, श्रीयंत्रावर कोणते मंत्र म्हणावे, श्रीयंत्र कशा पद्धतीने ठेवावं, कोणत्या दिवशी स्थापना करावी, ह्या सगळ्या गोष्टी खूप मॅटर करतात, खूप मॅटर करतात. माझ्या आयुष्यात मॅटर केल्या आहेत. मला खरंच ही भावना आहे की त्या तुमच्याही आयुष्यात खूप मॅटर करतील आणि तुम्हालाही त्यातनं भरपूर असे शंभर टक्के रिझल्ट देतील. मी सांगते, मी नवरात्रात रोज कमीत कमी पाच वेळा का होईना, एक दोन दिवस गेले माझे मध्ये, पण रोज पाच वेळा का होईना श्रीयंत्रावर कुंकुमार्चन केलं. माझ्याकडे हे श्रीयंत्र तिजोरीत आहे, छोटं श्रीयंत्र, आणि मोठं जे पितळी जे आहे ते मी तुम्हाला दाखवते. आता मी घेऊन नाही बसले, तीन इंचाचं जे आहे ते माझ्या देवघरात आहे, ते मोठं श्रीयंत्र आहे. त्यामुळे त्याच्यावर मी पाच वेळा कुंकुमार्चन रोज करायचे, कारण ह्याच्यावर तुम्ही कुंकुमार्चन कराल ना, तुमच्या आर्थिक प्रगतीसाठी ज्या काही अडचणी आहेत त्या लक्ष्मी मातेला प्रसन्न करण्यासाठी सगळ्यात प्रभावी सेवा अशी मानली जाते. त्यामुळे हे जे श्रीयंत्र आहे हे तुम्ही घेऊ शकता, खूप कमी किमतीत आहे, आपल्याकडे अवेलेबल आहे, खूप चांगल्या पद्धतीने ह्याची पॅकेजिंग आहे. आणि त्याचबरोबर तुम्हाला सांगते, तुमच्या घरी आत्तापर्यंत आपल्या खूप ताईंनी हे श्रीयंत्र घेतलेले आहेत आणि त्याचबरोबर कुंकुमार्चन केल्यावर त्यांचे अनुभव ऐकून तर मला खरंच खूप सुंदर वाटलेले आहे. तर ह्या दिवाळीत श्रीयंत्र नक्की तुमच्या घरी असावं. त्याचबरोबर आता दिवाळीत आपण कोणाला पूजतो? आपण दिवाळीत महालक्ष्मी मातेला पूज-, अ, महालक्ष्मी मातेची पूजा करतो, कुबेर महाराजांची पूजा करतो, कुबेर देवतांची पूजा करतो. त्यामुळे श्रीयंत्र जर का घेतलं तर कुबेर यंत्र तुमच्या देवघरात नक्कीच असायला हवं. श्रीयंत्र आणि कुबेर यंत्र, कारण कुबेर श्रीयंत्र म्हणजे काय? लक्ष्मी माता. लक्ष्मी माता आपल्याला पैसा देते, आपल्याला पैसा कमवून आणण्यासाठी, पैसा पैशाच्या आवकसाठी आपल्याला ती मदत करते. पण तुम्हाला माहिती आहे, आपण म्हणतो की ताई मी खूप पैसे कमवतो, माझ्याकडे खूप पैसा येतो, पण टिकतच नाही, राहतच नाही. कारण माता काय आहे? चंचल आहे, लक्ष्मी माता चंचल आहे. तर त्याची साठवण करून ठेवण्यासाठी, तो टिकण्यासाठी, त्याचा साठा करण्यासाठी उत्तरेला आपल्या घरातील, आपल्या वास्तूतील उत्तरेला तुम्हाला कुबेर यंत्राचं स्थापन करायचं असतं. आ, घरातल्या उत्तरेपेक्षा तुमच्या देवघरातील उत्तर दिशा, तुमचं देवघर जर ईशान्य कोपऱ्यात असेल तर तुमच्या घरातील उत्तर दिशेला, आता जसं माझं ईशान्य कोपऱ्यात आहे तर माझं जे कुबेर यंत्र आहे ते देवघरातल्या उत्तर भागात, उत्तर भागात मी ठेवते. म्हणजे उत्तरेला कुबेरांची दिशा म्हटली जाते, त्यामुळे उत्तरेला तुम्हाला ते कुबेर यंत्र ठेवायचं आहे. तर कुबेर यंत्र मी तुम्हाला दाखवते, जे खूप सुंदर असं कुबेर यंत्र तुम्ही बघू शकता. आणि ह्याची पूजा कशी करायची, तर ह्याचा मंत्र आहे, कुबेर महाराजांचा जो मंत्र आहे तो मंत्र आपल्याला म्हणायचा आहे. आणि तो मंत्र काय आहे? ओम यक्षाय कुबेराय वैश्रवणाय धनधान्याधिपतये धनधान्यम समृद्धी मे देही दापय स्वाहा. हे मंत्र सगळे मी तुम्हाला देणार आहे. त्याचबरोबर अ, अ, कुबेर आणि महालक्ष्मी मातेचा अष्टलक्ष्मी मंत्र, अष्टलक्ष्मीचा जो मंत्र आहे तो पण तुम्ही म्हणू शकता. एक मिनिट, मी हे काढून दाखवते. हां, हे बघा, अशा पद्धतीने पंचधातूचं जे हे कुबेर यंत्र आहे हे आपल्या घरात नक्कीच असावं, कारण हे कुबेर यंत्र जे आहे हे तुमच्या घरातील पैसा साठवून ठेवण्याचं काम हे करतं. आणि तुम्हाला सांगते अजून एक एक सिक्रेट सांगेल तुम्हाला, जे तज्ज्ञ किंवा अ, ज्यांना त्यातली माहिती असते किंवा अप-, म्हणजे असं मी म्हणेल की शक्यतो आपण कुठेही जातो, काही कन्सल्टेशन घेतो, तेव्हा लोकं त्याशिवाय कोणी असं कोणाला सांगत नाही. पण मी तुम्हाला व्हिडिओमार्फत का सांगते, तर मला वाटतं की माझ्या ताईंनी, ज्यांना नाही जमत माझी अपॉइंटमेंट घ्यायला, ज्यांना माझ्यापर्यंत पोहोचायला जम-, जमत नाही, माझ्याशी भेटायला जमत नाही, त्यांनी फक्त व्हिडिओद्वारे जरी काही गोष्टी सुरू केल्या ना, त्यांना त्याचा फायदा होतो आणि होतो, ॲक्च्युली होतो. त्यामुळे, अ, मी तुम्हाला एकच गोष्ट सांगेन की तुमच्या आता समजा जसं हे कुबेर यंत्र आहे, कुबेर यंत्र आणि श्रीयंत्र तुमच्या घरात आहे, रोज तुम्ही फक्त दोन मिनिटाची जरी सेवा ह्याच्यावर केली ना, तुमच्या मागचे ज्या काही फायनान्शियल प्रॉब्लेम्स आहेत ते सगळ्या जातील. आणि अजून एक गोष्ट जी मी तुम्हाला सांगणार होते की तुमच्या घरात कमीत कमी कमीत कमी दोन हजार आणि जास्तीत जास्त किती पण ठेवू शकता तुम्ही, कमीत कमी दोन हजार ते पाच हजार, ठीक आहे, कमीत कमी दोन हजार ते पाच हजार आणि जास्तीत जास्त कितीही कॅश तुमच्या, अ, तिजोरीमध्ये असायलाच हवी. पाच हजार आहे ती दोन हजार पर्यंत होऊ द्या, दोन हजाराच्या खाली झाली क-, खर्च करायची नाही. तुमच्या तिजोरीत कॅश म्हणून, कॅश म्हणून म्हणजे नोटा आणि कॉइन्स, अ, नोटा आणि कॉइन्स म्हणून तुमच्या तिजोरीतील कॅश ही संपता कामा नये. तुमची खर्च झाली दोन हजार पर्यंत ठेवायची. तुम्ही स्वतः बघाल थोड्या दिवसांनी आपोआप अजून कॅश कुठून तरी येईल आणि ती कॅश त्याच्यात ठेवल्या जाईल. अशा पद्धतीने असे सुंदर अनुभव लोकांना येतात आणि मलाही येतात. मी स्वतः माझ्या लाईफमध्ये मला सगळ्या गोष्टी हव्या आहेत, आपण सगळ्या गोष्टी करतो, मलाही परिवार आहे, सगळ्या गोष्टी आपण जश म्हणजे मी तुम्हाला सांगते, मला खूप ग-, ताईंचे ना मेसेजेस येतात दिवसभर, मेसेजेस वाचून वाचून मला म्हणजे त्यांना रिप्लाय करत करत पूर्ण दिवस त्याच्यात निघून जातो. खूप जणांचे कन्सल्टेशन्स असतात ते राहून जातात, पण, अ, वेळ काय मिळत नाही आणि मग ते पुढे ढकलले जातात किंवा मग नेक्स्ट डे होतात, असं काहीतरी घडतं. तर ठीक आहे, तर मी तुम्हाला श्रीयंत्र कुबेर यंत्र दाखवलं. अजून एक सुंदर गोष्ट मी तुम्हाला दाखवणार होते जी लगेच व्हिडिओमध्ये दाखवून देते, ती म्हणजे तुम्हाला कुंचम तर माहितीच आहे. कुंचमचं, अ, ग्लास जो आहे आपला कुंचम, हे बघा, हे जे कुंचम आहे याच्यावर अष्टलक्ष्मी, तर हे पॅकिंगचे कुंचम आहे. तुम्हाला जर का मी दाखवायचं गेलं तर इथे सगळे पॅकिंगचे, तिकडे सगळे पॅकिंगचे कुंचम क-, ठेवलेले आहेत. तर हे सगळे पॅकिंगचे आहेत, ताईंचे काढून ठेवलेले आहेत. त्यातलं साहित्य जे आहे ते साहित्य ह्याच्यामध्ये बघू शकता तुम्ही, बांगड्या, रत्न, गुंजा, कमळगट्टा बी, गोमती चक्र, कॉइन्स, मोतीशंख, अ, कवड्या आणि पुस्तक आणि वस्त्र. कुठे गेलं ते दुसरं वस्त्र आहे, लाल वस्त्र जे आहे हे बघा इथे, हे लाल वस्त्र, पुस्तक, हे पूर्ण सेट तुम्हाला येणार आहे आणि हे कुंचमचा ग्लास, अशा पद्धतीने हे पूर्ण सेट येणार आहे. आणि ही पानथाळी आठ नंबर, दहा नंबर, बारा नंबर तिन्ही मध्ये येईल, तुम्हाला मिळेल. आणि प्राइस पण खूप कमी आहे, त्यामुळे आता ही जी पानथाळी आहे ही तुम्ही पुढे जाऊन तुमच्या पूजेसाठी वगैरे, लक्ष्मीपूजनासाठी, अभिषेकासाठी ही वापरू शकता. ठीक आहे. त्याचबरोबर आपल्याकडे आहे स्टँड, जे आपण हे जे स्टँड आहेत, एक मिनिट मी तुम्हाला काढलेला दाखवते, जो आहे शंखचक्र नामम स्टँड. एकदम कमी प्राइसमध्ये, लिमिटेड, एकदम रिझनेबल प्राइसमध्ये आपल्याकडे. आता समजा कोणाला कुंचमच्या समोर पूजा केली आहे आणि कुंचमच्या समोर ठेवायचं आहे, सो पूजा तुम्ही केली आहे अशा पद्धतीने आणि तुम्हाला त्याच्या समोर ते ठेवायचं आहे, त्यासाठी तुम्हाला हवं आहे, नक्कीच तुम्ही सांगू शकता. बघा किती सुंदर दिसतं शंखचक्र नामम, असं इतकं सुंदर दिसतं, इतकं छान वाटतं, तर हे सुद्धा तुम्ही घेऊ शकता. ठीक आहे, हे पण तुम्हाला नक्कीच मिळेल. आता अजून एक गोष्ट मी तुम्हाला दाखवते, जी आहे शंखचक्र दिवे. आता शंखचक्राबद्दलच चाललंय म्हणून मग शंखचक्र दिवे पण दाखवून देते. इतकी म्हणजे इतक्या दि म्हणजे तुम्हाला सांगते, इतक्या ताईंनी आपल्याकडनं हे शंखचक्र दिवे जे आहे ते मागवलेले आहे. आणि बऱ्याच ताईंनी ना मला खूप जणांचे फोटोज पाठवले की ताई यांच्याकडे कमी रेट आहे, माझ्याकडे माझ्याकडे पण ऑल ऑलमोस्ट तुम्हाला माहिती आहे एकदम कमी रेट आहे. पण ह्या दिव्यांचा एकच तुम्हाला सांगते मी, तुमचा डाऊट क्लिअर करते की ह्या दिव्यांमध्ये ना साईजेस येतात. तुम्ही माझ्या इथे ना जे दिवा आहे या दिव्याची साईज बघा, कमीत कमी माझ्या हाताच्या एवढा हा दिवा आहे, म्हणजे हा किती मोठा झाला, हा कमीत कमी चार ते पाच इंच झाला. ऑलमोस्ट हा सव्वा चार सव्वा चार इंचचा हा दिवा झाला. आणि जे छोटे दिवे तुम्ही बघताय दुसरीकडे, ते छोटे छोटे दिवे आहेत, ते एकदम छोटे दिवे. तुम्ही ह्याचा डेप्थ बघा, हे किती मोठं आहे. सो हे ह्याची साईज मोठी आहे. हे कमीत कमी तुमच्या दिवाळीत समजा आपण संध्याकाळी पूजा केली तर कमीत कमी एक थोड्या काळापर्यंत तरी आपला दिवा जळला पाहिजे. छोटे छोटे घेऊन करणार काय, तर कमीत कमी एक थोड्या वेळापर्यंत आपली पूजा संपूर्ण होऊस तर, लक्ष्मीपूजन पूर्ण होऊस तर, आपण आपल्या वैभव लक्ष्मी पूजा करतो, मार्गशीर्ष महिन्याची आता पूजा करणार आहे, तर पूजा पूर्ण होऊस तर तरी तो दिवा जळला पाहिजे ना. म्हणून मग ह्या कमीत कमी ह्या साईजचा चार ते सव्वा चार इंचाचा आपल्याला दिवा हवा, कारण तो दिसायलाही सुंदर दिसतो. कारण त्याचा आकार ते छोटे छोटे घेणार तर तुम्ही ते छोटंसं शंख दिसणार, छोटंसं चक्र दिसणार. त्यामुळे अशा पद्धतीने घ्या. एक घ्यायचा असेल एक घ्या, पण शक्यतो बऱ्याचशा ताई ज्या आहेत त्या जोडीच घेतात, शंख आणि चक्र अशा पद्धतीने जोडीच घेतात. मोठा आहे, छान सुंदर, जड आहे, भरीव आहे, क्वालिटी एकदम बेस्ट आहे. तुम्ही आपले कमेंट्स तर बघताच इतके सुंदर आपल्या ताईंनी घेतलेले आहे आणि बेस्ट आहे. खूप ताईंनी शंखचक्र दिवे सुद्धा घेतलेत. या दिवाळीत शंखचक्र दिवे न विसरता घ्या, तुम्हाला बेस्ट असे शंखचक्र दिवे आपल्याकडनं मिळणार आहे. ठीक आहे. त्यानंतर अजून दुसरी गोष्ट जी मला तुम्हाला दाखवायची होती ती म्हणजे अं, गजांत लक्ष्मी, बऱ्याच ताईंनी छोट्या साईजमध्ये गजांत लक्ष्मी मा-, मागितली होती, दोन ते अडीच इंचाची, दोन ते अडीच इंचापर्यंत गजांत लक्ष्मी मागितली होती, तर ती पण तुम्हाला मिळणार आहे. त्याच्यामध्ये पण मी एक ऑफर टाकलेली आहे, आता एक ऑफर टाकलेली आहे गजांत लक्ष्मीमध्ये सुद्धा. बघा अशा पद्धतीने गजांत लक्ष्मी तुम्हाला मिळणार आहे. हे बघा अशा पद्धतीची गजांत लक्ष्मी तुम्हाला मिळणार आहे. गजांत लक्ष्मीची सुद्धा पूजा तुम्ही, अ, करू शकता. या गजांत लक्ष्मी बरोबर सुद्धा तुम्हाला पूजा करण्यासाठी हे वस्त्र फ्री मिळणार आहे. आता बघा जसं या प्लेटमध्ये मी हे वस्त्र ठेवलं तर गजांत लक्ष्मीची पूजा सुद्धा करण्यासाठी तुम्ही तुम्हाला हे वस्त्र जे आहे ते, ते फ्री मिळणार आहे. आता मी हातावर ठेवलंय, प्रॉपर टेबलवर ठेवलं की व्यवस्थित दिसतं, एकदम सुंदर दिसतं. मी तुम्हाला ठेवून दाखवते, एखाद्या माझ्या बॉक्सवर व्यवस्थित ठेवून दाखवते म्हणजे तुम्हाला कळेल की खूप सुंदर दिसतं. आता समजा तुम्ही कुंचमची सेवा केली, कुंचमच्या शेजारी ठेवून दाखवते तुम्हाला, म्हणजे तुम्हाला कळेल की नक्की कसं आहे काय आहे. तर आता जसं हे समजा आपलं हे कुंचम आहे, एक दोन मिनिटं सानू इकडे ते हे ते दे ना कुंचम पडेल ते. आता ह्याच्यावर आपण आपलं हे कुंचम ठेवणार आहोत. बघा हे कुंचम ठेवलं आणि ती कुंचमची पूजा केली की आपल्याला गजांत लक्ष्मी सुद्धा ठेवायला आवडते, कारण गजांत लक्ष्मी सुद्धा हे लक्ष्मी मातेचंच स्वरूप आहे. त्यामुळे अशा पद्धतीने तुम्ही जे आहे तुमची सेवा जी आहे ती करू शकता. ठीक आहे. तर गजांत लक्ष्मी, आता ह्या गजांत लक्ष्मीमध्ये खूप डिझाईन झालेले आहेत आपल्याकडे. तर बघा हे शंखचक्र नामम स्टँड तुम्ही ठेवू शकता. म्हणून मी सांगते की आता ही बारा नंबर प्लेट दिली आहे मी, तर बारा नंबर आणि आठ नंबरपेक्षा तुम्ही दहा नंबरची प्लेट घ्या. दहा नंबरच्या प्लेटमध्ये तुमचं स्टँड पण बसेल, गजांत लक्ष्मी पण बसेल, कुंचम पण बसेल, सगळं बसेल. आणि अगदी अजून सगळं साहित्य, आता बरेचसे जण बांगड्या कवड्या सगळं असं म-, म-, मांडून ठेवतात, तर त्या पद्धतीमुळे तर काहीतरी अडकतंय त्याला, तर त्या पद्धतीमुळे ह्याच्यामध्ये अजून सुंदर बसेल. तर ह्या पानथाळी बारा नंबरच्या पानथाळीमध्ये व्यवस्थित बसेल. आणि ही थाळी जर का तुमच्या देवघरात मोठी होत असेल तर आठ नंबर नाही तर दहा नंबर घ्या. दहा नंबर म्हणजे ह्याच्या आतली राहील, ज्याच्यामध्ये तुमचं गजांत लक्ष्मी, तुमचं स्टँड, अशा पद्धतीने सुंदर पद्धतीने तुम्ही गजांत लक्ष्मी तुमच्या कुंचमच्या बाजूला ठेवू शकता. अ-, असं बघा सुंदर अशा गजांत लक्ष्मी सुद्धा आपल्याकडे अँटिकमध्ये अवेलेबल आहे, अँटिकमध्ये स्टँड सुद्धा अवेलेबल आहे. अशा पद्धतीने तुम्ही हे बघू शकता. आणि कुंचम सेट सुद्धा अवेलेबल आहे. आता अजून राहिली शेवटची गोष्ट आजच्या व्हिडिओमधली, पुढच्या व्हिडिओमध्ये भरपूर गोष्टी दाखवेल, ते म्हणजे शंख प्लेट. आता ही शंख प्लेट दिवाळीत आपल्याला लक्ष्मीपूजनाला, अं, प्रसाद ठेवण्यासाठी, ड्रायफ्रुट्स ठेवण्यासाठी ही शंख प्लेट खूप कामाला येणार आहे. एकदम कमी रिझनेबल प्राइसमध्ये आहे. सगळ्यांनी कुंचम प्लेट बर-, कुंचम सेट बरोबर ही शंख प्लेट नक्की मागवा. मी तुम्हाला सांगेल फक्त काही पैसे फक्त तुमचे ॲड होतील, पण कुंचम बरोबर ही शंख प्लेट नक्की मागवा. का म्हणतीये, कारण हे विष्णू स्वरूप आहे. हे बघा शंख आहे, चक्र आहे, शंख आणि चक्र आहे, नामम आहे, लक्ष्मी आहे, गजांत लक्ष्मी आहे. शंख प्लेट ह्याच्यामध्ये जर का तुम्ही ॲड केली तर लक्ष्मी मातेला आणि विष्णू भगवानांना प्रसाद ठेवण्यासाठी तुम्ही ही प्लेट वापरू शकता. लक्ष्मी मातेला आणि विष्णू भगवानांना काहीही तुम्हाला अर्पण करायचं आहे त्याच्यासाठी वापरू शकता. समजा मला कुंकुमार्चन करायचं आहे तर कुंकुमार्चन करण्यासाठी सुद्धा मी तुम्हाला श्रीयंत्र ठेवून दाखवते. कुंकुमार्चन करण्यासाठी सुद्धा ही प्लेट इतकी सुंदर आहे. म्हणजे विष्णू आणि लक्ष्मी या दोघांचं कॉम्बिनेशन म्हणून इतकं सुंदर आपण करू शकतो की बघा याच्यामध्ये ठेवून तुम्ही कुंकुमार्चन सुद्धा करू शकता. अशा पद्धतीने मी तुम्हाला सांगते की या वस्तू नक्की तुम्ही दिवाळीच्या आत लवकरात लवकर मागवा, ज्याच्याने वस्तू तुमच्या जवळ लवकर येईल आणि तुमच्यापर्यंत लवकर पोहोचेल. अजून खूप गोष्टी आहेत, पुढच्या व्हिडिओमध्ये नक्कीच दाखवेल. तर भेटूया परत. श्री स्वामी समर्थ.